GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर राज्य मंत्रिमंडळाची पुन्हा एकदा बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे. गेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले होते. आज देखील या चार मागण्यासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. कोणत्या त्या चार मागण्या आहेत आणि या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य मंत्रिमंडळाची म्हणजेच कॅबिनेटची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये आचारसंहितेच्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकापूर्वी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतले जाणार आहेत आणि राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय देखील घेतले जाणार आहेत. यामध्ये ऐरणीवर असणारा प्रश्न म्हणजेच वेतन त्रुटी निवारण समिती जी स्थापन करण्यात आलेली होती तिचा अंतिम अहवाल तयार झालेला आहे आणि या संदर्भातला वेतन त्रुटी सुधारणा संदर्भातला निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भातील निर्णय झाल्यानंतर हा फायदा सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना संदर्भात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त अंशतः अनुदानित कर्मचाऱ्यांच्या संदर्भात देखील निर्णय होण्याची शक्यता आहे. जुनी पेन्शन आर्थिक भार तपासणी अहवाल त्रुटी दुरुस्ती तयार करून झालेला असून सदस्यांना पाठवून सह्यासुद्धा झालेल्या आहेत. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विनाअनुदानित व अंशतः अनुदानित असा स्पष्ट उल्लेख त्यामध्ये असून 1982ची जुनीच पेन्शन संदर्भात उल्लेख आहे आणि आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर प्रलंबित असलेली सेवानिवृत्ती वय 60 ही जी मागणी आहे कर्मचाऱ्यांची, केंद्र सरकारच्या धर्तीवर इतर 25 राज्यांच्या प्रमाणे सेवानिवृत्तीचं वय देखील 60 वर्ष होण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर पेन्शनधारकांसाठी कुटुंब निवृत्ती वेतनधारकांची जी मागणी आहे अंश राशीकरण कपातची 15 वर्षावरून 12 वर्ष करण्यासंदर्भातली ती मागणी देखील या संदर्भात देखील निर्णय होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितच या मागण्यासंदर्भात आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे, निर्णय होणार आहे. त्यामुळे निश्चितच यामधून आपल्याला खात्रीलायक चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.